नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी विचार सरणी या आपल्या संस्कृती आणि श्रद्धेच्या व्यासपीठावर. आज आपण एक अत्यंत पवित्र आणि रोचक विषय घेऊन आलो आहोत. घरात कोणती तुळस लावावी, राम तुळस की कृष्ण तुळस? आपल्या घरात तुळस असणं म्हणजे देवाचं स्वतःचं वासस्थान असणं. पण बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो, दोन्ही तुळस पवित्र आहेत, मग आपल्या घरात कोणती लावावी? चला तर मग जाणून घेऊया त्यांच्यातील फरक आणि महत्त्व. राम तुळस म्हणजेच ग्रीन तुळस. ही तुळस हिरव्या पानांची आणि सुगंधी असते. ती घरात शांती, समृद्धी आणि लक्ष्मीची कृपा वाढवते. वास्तुशास्त्र सांगतं, राम तुळस लावली की घरातील सात्विकता आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. ही तुळस पूर्व किंवा ईशान्य दिशेला लावावी, जिथे सूर्यप्रकाश भरपूर मिळतो. राम तुळस हवेतील जंतू नष्ट करते, घरातील वातावरण शुद्ध ठेवते आणि मनातील ताणतणाव कमी करते. कृष्ण तुळस म्हणजेच श्यामा तुळस. ही तुळस जांभळी काळपट रंगाची असते. हिचा सुगंध आणि औषधी गुण खूप जास्त असतात. कृष्ण तुळस आरोग्य आणि भक्ती दोन्हींसाठी श्रेष्ठ आहे. ती सर्दी, खोकला, ताप, दमा यावर उपयोगी असून मनाला शांती आणि स्थैर्य देते. धार्मिकदृष्ट्या ही तुळस भगवान श्रीकृष्णाशी संबंधित आहे. म्हणून जे लोक ध्यान, जप किंवा भजन करतात त्यांच्यासाठी ही तुळस अत्यंत शुभ मानली जाते. म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला घरात धन, सुख आणि समृद्धी हवी असेल तर राम तुळस ठेवा. आणि जर तुम्ही साधना, आरोग्य आणि भक्तीचा मार्ग निवडत असाल तर कृष्ण तुळस तुमच्यासाठी योग्य आहे. काही लोक दोन्ही तुळसी एकत्र लावतात, ज्याला म्हणतात तुळशी वृंदावनातील संतुलित ऊर्जा. राम तुळस देते सौम्यता, तर कृष्ण तुळस देते आध्यात्मिक शक्ती. लक्षात ठेवा, तुळस ही फक्त झाड नाही, ती घराची देवी आहे. तिची पूजा, तिचं पाणी आणि तिचं दर्शन घरात शांती, आरोग्य आणि देवाची कृपा आणतं. जर तुम्हाला या दोन्ही तुळसींचं पूर्ण धार्मिक, वास्तुशास्त्रीय आणि आध्यात्मिक महत्त्व जाणून घ्यायचं असेल तर आमचा फुल व्हिडिओ जरूर पहा. मराठी विचार सरणी या चॅनेलवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा, तुमच्या घरात कोणती तुळस आहे, राम की कृष्ण?